Maratha आरक्षणासंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या आहेत. मनोज जरांगे यांची आज सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा झाली होती. ही चर्चा सकारात्मक झाल्याची माहिती आहे. तर जरांगे यांच्या सर्व मागण्या राज्य सरकारने मान्य केल्याची माहिती मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. मंत्री दीपक केसरकर माध्यमांशी बोलताना म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या आम्ही मान्य केल्या आहेत. मनोज जरांगे पाटील हे संवेदनशील आहेत. ते महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील. आता मागण्या तर मान्यच झाल्या आहे, पण याची अंमलबजावणी ही शासकीय विहित नियम असतात त्याप्रमाणे होत असते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं आहे की आतापर्यंत आपण 37 लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो. आता ही नवी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ही संख्या 50 लाखाच्या वरती जाणार आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील हे आंदोलन संपवणार की आपली दुसरी कुठली भूमिका मांडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.